अशी कोणती गोष्ट, असं कोणतं टूल तुम्ही प्रत्येक कामामध्ये वापरता? थोडंसं विचार करा. बरं, तुमच्या ऑफिसमध्ये काही टूल्स असतील, तुमच्या घरी काही वेगवेगळे टूल्स असतील किंवा दररोज मोबाईल तरी तुम्ही वापरताच. ऑफिसमध्ये स्कॅनर असेल किंवा प्रिंटर असेल, घरामध्ये फ्रीज, वॉशिंग मशीनसारखे टूल्स असतील ज्याचा वापर तुम्ही करता. पण असं एक टूल ज्याचा वापर तुम्ही प्रत्येक क्षणाला करत असता, थोडासा विचार करा, असं कोणतं आहे? त्याला म्हणतात मन. बाय the way, मनाचा वापर आपण प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये करतच असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या मनाचे चार मेन रोल आहेत आणि असे कोणते रोल आपल्याला समजून घ्यायला हवं जेणेकरून ह्या मनाचा बेस्ट यूज आपण करू शकू. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international N L P trainer, business coach आणि कन्सल्टंट. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत four roles of mind. मनाचा पहिला रोल बघूयात. मनाचा जो पहिला रोल आहे तो आहे नोईंग. नोईंग म्हणजे काय, तर मन आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टीला जाणायचं काम करतं, जाणून घ्यायचं काम करतं. आणि हे जाणण्याचं काम, हे नोईंगचं काम आपल्या पाच सेन्सेसद्वारे केलं जातं. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पंच इंद्रिय ज्याला म्हणलं जातं किंवा पाच आपले इंद्रिय, ज्या इंद्रियांच्याद्वारे बाहेरील ह्या जगातली इन्फॉर्मेशन आपल्या मनाकडं, आपल्या ब्रेनकडं सातत्यानं जात असते. पंचेंद्रियामध्ये एक आहे आपले डोळे, त्याचबरोबर आपली नासिका किंवा नाक, त्याचबरोबर आपली त्वचा, आपली जीभ. या पंचेंद्रियांद्वारे कंटिन्युअसली आपण आतमध्ये इन्फॉर्मेशन घेतच असतो. ह्या इन्फॉर्मेशनला घेण्याचं, जाणण्याचं काम हे मनाचं पहिलं काम आहे, नोईंग. एखादी मिरची खाल्ली तर तिखट लागतं किंवा एखादी साखर, खडी साखर खाल्ली तर गोड लागतं. हे मनाचं जाणण्याचं काम कंटिन्युअस चालू असतं. कुठल्या गोष्टी ह्या आपल्याला हानिकारक आहेत, कुठल्या गोष्टींना प्रतिसाद द्यायला हवा, ह्या कंटिन्युअसली आतमध्ये जे चालतं हे नोईंग माइंड काम करत असतं. हा मनाचा पहिला रोल आहे. मनाचा दुसरा रोल आहे, ज्यावेळी एखादी इन्फॉर्मेशन आतमध्ये येते त्या इन्फॉर्मेशनला ॲनालाइज करणं, ॲनालिसिस करणं. ती इन्फॉर्मेशन नोईंग माइंडद्वारे आलेली इन्फॉर्मेशन आतमध्ये ॲनालिसिस केली जाते. ती आपल्यासाठी हिताची आहे की अहिताची आहे, ती चांगली आहे की वाईट आहे, ती योग्य आहे की अयोग्य आहे, ती आपल्याला लाभकारक आहे की अलाभकारक आहे, ह्या गोष्टींवरती काम करण्याचं काम हे मनाचा सेकंड लेअर करत असतो, ज्याला ॲनालायझिंग असं म्हणलं जातं. हे ॲनालिसिस मनाचं कंटिन्यूस चालू असतं. एखादी मिरची खाल्ली तर इमिजिएटली आतमध्ये माइंडचा बॉडीमध्ये नर्व्हस सिस्टमला सिग्नल जातो की हे आपल्याला तितकंसं लाभकारक नाही आहे. किंवा चालत असताना एखादा दगड लागला किंवा ड्रायव्हिंग करत असताना अचानक एखादी कार आली तर त्यावेळी धोका ओळखणं आणि त्याला ॲनालाइज करणं हे काम मनाचा दुसरा हिस्सा कंटिन्युअसली करत असतो.
यानंतर येतो मनाचा तिसरा रोल, तो सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट रोल आहे फिलिंग्स. फिलिंग्स म्हणजे आपल्या आतमध्ये इमोशन्सना, भावनांना जनरेट करण्याचं काम. एखादी गोष्ट आपल्याला अहिताची असेल तर आतमध्ये तशी दुःखद भावना क्रिएट करणं आणि एखादी गोष्ट जर चांगली असेल तर आतमध्ये सुखद भावना क्रिएट करण्याचं काम मन कंटिन्युअसली करत असतं. प्रत्येक गोष्टीच्या मागं आपल्या खूप डीपर लेवलला, सूक्ष्म लेवलला भावना क्रिएट होत असतात आणि ह्या भावना आपल्या संपूर्ण बॉडीला, संपूर्ण नर्व्हस सिस्टमला गाईड करत असतात. एखादा पदार्थ तुम्हाला आवडला तर इमिजिएटली मनाची इच्छा होते की हा पदार्थ खाऊया आणि जो पदार्थ आवडता नाही आहे आत फिलिंग्ज येते की हा पदार्थ टाळलेला बरा. सो मनाचा तिसरा रोल आहे प्रत्येक गोष्टीच्या मागं आपल्या आतमध्ये वेगवेगळ्या भावना क्रिएट होतात. चौथा सगळ्यात महत्त्वाचा रोल मनाचा येतो तो आहे रिॲक्टिंग. रिॲक्टिंग म्हणजे मनामध्ये जी भावना क्रिएट झालेली आहे त्या भावनेला प्रतिक्रिया करण्याचं काम हे रिॲक्टिंग माइंड कंटिन्युअसली करत असतं. रिॲक्टिंग माइंड म्हणजे काय? जर एखादी सुखद भावना असेल तर ती वारंवार उपभोगण्यासाठी मन प्रयत्न करतं, ती हवी आहे, ती वारंवार हवी आहे यासाठी मनाचं काम चालू असतं. आणि जी गोष्ट नको आहे, जी गोष्ट दुःखद आहे, जी गोष्ट त्रासदायक आहे त्या गोष्टीला टाळण्यासाठी मन कंटिन्युअसली प्रतिक्रिया देत असतं. मनाचा हा हिस्सा कंटिन्युअसली प्रोग्रॅमिंगमधून येतो आणि आपल्या आतमध्ये प्रत्येक गोष्टीविषयी विशेष प्रोग्रॅमिंग बनलेले असतात आणि हे प्रोग्रॅमिंग आपल्या आतमध्ये स्वचलित ॲटोमेशन पद्धतीनं कंटिन्युअसली चालू असतात. त्याला आपल्याला कॉन्शियसली लक्ष द्यावं लागत नाही. सो मनाचे हे चार रोल मन कंटिन्युअस करत असतं आणि ह्या चार रोलद्वारे ह्या जगाचा एक्सपिरियन्स आणि ह्या जगाला प्रतिक्रिया करण्याचं काम मन कंटिन्युअसली करत असतं. सो पुन्हा एकदा समजून घ्यात मनाचे चार रोल कोणते. मनाचा पहिला रोल आहे तो आहे नोईंग, गोष्टींना जाणून घेण्याचा. मनाचा दुसरा रोल आहे तो आहे अनालायझिंग, जी गोष्ट जाणली आहे तिला अनालिसिस करणं, योग्य अयोग्य, चांगलं वाईट ह्या गोष्टीतनं. त्यानंतर मनाचा तिसरा रोल आहे फिलिंग जनरेट करणं, इमोशन्स जनरेट करणं, हा मनाचा तिसरा रोल आहे. आणि मनाचा चौथा रोल आहे या जनरेट केलेल्या फिलिंगला रिॲक्ट करणं किंवा प्रोग्राम तयार करणं. सो ह्या चार रोलमधून मन कंटिन्युअसली आपल्या जीवनामध्ये काम करत असतं. Thank you.